नमस्ते, Kitchen story Marathi रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे, हे बघा, ही आहेत रताळे. आपल्या एकादशीला आणलेले होते, त्यातून आता बरेच दिवस राहिले. मग म्हणलं काय बनवायचं आता, ह्या रताळ्या शिल्लक राहिलेले होते. मी रोज बघायची रताळ्यांकड, म्हणलं आता ह्याचं काहीतरी बनवलं पाहिजे. त्यासाठी मी आज बनवणार आहे ह्याच्या मस्त छान गोड घाऱ्या बनवणार आहे आज. त्यासाठी इकडे मी एक कुकर घेतलेला आहे. मस्त अशा घाऱ्या बनवायच्या आहेत. तर आपण आता हे सगळे रताळे कुकरला टाकून मस्त उकडून घेणार आहे. आपल्या उपवासाला आणलेले होते, त्यातले बरे खाल्ले आणि हे शिल्लक राहिलेले होते, ते सुकले होते. आता मी यांना स्वच्छ बघा चांगले धुवून घेतलेले आहेत. आता मी छान मस्त एक दोन शिट्ट्या काढून छान आपले रताळे उकडून घेणार आहे. आता गव्हाचं पीठ घेतलेलं आहे.
चाळून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ही मी गूळ खिसून घेतलेला आहे. ही थोडंसं बडीशोप घेतलेलं आहे मी बारीक करून. आणि हे बघा, ही रताळे मी आपले पुरण चाळायची चाळण असती त्याच्यामधून छान वाटून घेतलेलं आहे. अजिबात साल्ट वगैरे काहीच आलेलं नाही आहे त्याच्यामध्ये. आता आपण ही घालून घेणार आहे ह्याच्यामध्ये, पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला.
तो तिथं राहिलंय.
आणि आता आपल्याला चवीप्रमाणे मीठ गूळ घालायचं आहे. तुम्हाला जर जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता, पण थोड्याशा गोडच घाऱ्या आपल्या चांगल्या लागतात गुळाच्या. साधारण मी पावशेर गुळ ही करून घेतलेला आहे बारीक किसून. आणि बडीशोप पण टाकून देणार आहे मी त्यातच. आणि थोडं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आपल्याला. कुठल्या पण गोड पदार्थाला मीठ टाकल्याशिवाय त्याला गोडी येत नाही. थोडंसं उगाच चिमूटभर मीठ टाकायचं आहे आपल्याला. आणि ही थोडंसं विलायची पावडर आहे ते पण टाकणार आहे. बडीशोप टाकलीच आहे मी आणि विलायची पावडरमुळं अजून आपल्या घाऱ्यांना चांगली टेस्ट येते. आता आपल्याला ह्या रताळ्यामध्येच ह्याला आपल्याला मळून घ्यायचं आहे, पाणी घालायचं नाही. जर वाटलंच थोडंसं तर टाकू शकतो, पण ह्या रताळ्यामध्येच पीठ आपलं मळून होईल. आता ह्या अशा प्रकारे आपल्याला मस्त पीठ मळून घ्यायचं आहे. असा चांगला असा मस्त असा जाडसर गोळा पिठाचा आपल्याला असा मस्त मळून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही किती छान असं पीठ मळलेलं आहे मी. खूप पातळ करायचं नाहीये. आपल्या चपातीच्या पिठापेक्षा पण आपण थोडंसं ह्याला जाडच ठेवायचं, घट्टच ठेवायचं पीठ, जास्त सैल करायचं नाहीये. आणि आता ह्याच्यात तुम्ही पुऱ्या खात असतील तर पुऱ्या पण बनवू शकता, नाहीतर मग काय असं म्हणजे तेलकट वगैरे खात नाही ना, त्याच्यामुळं तुम्ही ह्याच्या पोळ्या बनवल्या तरी खूप छान होतात. तेल लावून चपातीसारख्या लाटून बनवला तरी खूप मस्त खायला लागतात. त्याच्यामुळं तुम्हाला जसे आवडेल तसं तुम्ही बनवू शकता. पुऱ्या किंवा गोड पोळ्या बनवला तरी छान लागतात. आता ह्याला आपण थोडा वेळ झाकून ठेवणार आहे, मग आपण करायला घेणार आहे. हे बघा, आपण आता अशा मस्त गोळ्या करून घ्यायच्या आहेत. आपल्याला जेवढी पुरी लाटायची आहे घारी, आपल्या घाऱ्या जेवढ्या लाटायच्या आहेत मोठ्या छोट्या, त्या प्रकाराने आपल्याला अशा लाटी करून घ्यायची आहे गोळी. आणि आपल्याला मस्त असं लाटून घ्यायचं आहे. आता आधी म्हणला मी बनवणार होते, पोळ्या बनवणार होते मी, कारण तेलकट संध्याकाळचं खायला ही नसतं आणि आमच्यात तो तेलकट जास्त खातच नाही आहेत, तेलकट कमी खातो आम्ही. त्याच्यामुळे मी छान मस्त अशा कमी तेलाच्या घाऱ्या हे बनवणार होते पोळ्या. पण आधी म्हणला पुऱ्या बनव, घाऱ्या आपल्या, मग म्हणलं चला. आणि मी पोळ्या पण बनवणार आहे. हे बघा, अशा आपल्याला जेवढ्या पाहिजे तशा आपण लाटून घेणार आहे. आणि इकडं तेल गरम करायला ठेवलेलं आहे बघा, तेल पण गरम झालेलंच आहे आपलं. आता अशा प्रकारे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत, घाऱ्या आपण आता घेणार आहे तळायला. तेल पण छान गरम झालेलं आहे बघा आपलं. आता मस्त आपल्याला तळून घ्यायचं आहे. आमच्या तेलाचं प्रमाण खूप कमी असतं, कारण तेल तरी कुठं चांगले राहिलेले आहेत मैत्रिणींनो, आता चांगले नाही आहेत तेल, त्रास होतो आपल्याला. ह्या बघा, अशा मस्त छान तळून काढायच्या आहेत आपल्याला. हे बघा, आता हे अजून दोन तळते मी. खायला इतक्या छान लागतात आणि एकदम पौष्टिक रताळ्याच्या आहेत. नक्की बनवून बघा. माझे व्हिडिओ आवडतात का नाही नक्की मला कमेंट करून सांगा. साधे सिंपल असतात आपले. बघा, अशा प्रकारे छान मस्त लाल होईपर्यंत आपल्याला अशा मस्त तळून घ्यायच्या आहे सगळ्या आपल्या घाऱ्या. आणि उद्या मी दोन टाकते. खायला तुम्ही कशासोबत बी खाऊ शकता, जामसोबत किंवा तूप टाकून वर, नाहीतर कशासोबत पण, चहासोबत म्हणला तरी खूप छान लागतं ही खायला. नाश्त्याला, सकाळच्या सकाळच्या नाश्त्याला वगैरे पोळी केली तर चहासोबत किंवा आपल्या लोणी असेल त्याच्यासोबत, तुपासोबत, कशासोबत पण ह्याला तुम्ही खाऊ शकता, कारण गोड असल्यामुळं खूप छान लागतात ही. आता आपले लाटलेले एवढे झालेले आहेत. हे बघा, मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
बघा किती छान मस्त असे झाल्यात. चला मग आपण आता हे सगळं बनवून घेऊया. हे बघा, मस्त अशा आपल्या रताळ्याच्या घाऱ्या खाण्यासाठी एकदम तयार आहेत तळून. मग कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर एक लाईक करा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण नक्की अशा प्रकारे रताळ्याच्या घाऱ्या बनवून खावा आणि मला कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद. पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत घाऱ्या, आपण आता घेणार आहे तळायला. तेल पण छान गरम झालेलं आहे बघा आपलं. आता मस्त आपल्याला तळून घ्यायचं आहे. आमच्या तेलाचं प्रमाण खूप कमी असतं, कारण तेल तरी कुठं चांगले राहिलेले आहेत मैत्रिणींनो आता.